नमस्कार माझ्या सर्व प्रेमळ आणि बुद्धिमान कन्या राशीच्या मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर चर्चा करण्यासाठी एकत्र आलो आहोत जो तुमच्या येणाऱ्या काळाची दिशा ठरवणार आहे. फेब्रुवारी 2026 हा महिना तुमच्या आयुष्यात कोणत्या नवीन संधी आणि आव्हानांची पेरणी करणार आहे हे आज आपण अगदी विस्ताराने समजून घेणार आहोत. कन्या रास ही मुळातच बुधग्रहाची रास आहे, जी बुद्धिमत्ता, तर्क आणि सूक्ष्म नियोजनासाठी ओळखली जाते. पण या महिन्यात ग्रहांची स्थिती तुमच्या संयमाची आणि तुमच्या परिश्रमांची एक मोठी परीक्षा घेणार आहे. आपण नेहमी म्हणतो की नशिबाने जे मिळतं ते कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, पण नशिबापर्यंत पोहोचण्यासाठी कर्माची जी धावपळ करावी लागते ती या महिन्यात तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. सर्वात आधी आपण तुमच्या नोकरी आणि व्यवसायाबद्दल बोलूया. या महिन्यात तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात यश मिळवण्यासाठी बरीच धावपळ करावी लागेल. अनेकदा तुम्हाला असं वाटेल की तुम्ही मेहनत तर खूप करत आहात, पण त्या तुलनेत मिळणारं यश मात्र काहीसं लांबणीवर पडतंय. अशा वेळी मनामध्ये एक प्रकारचा असंतोष निर्माण होण्याची शक्यता असते. पण मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सृष्टीचा नियम असा आहे की कोणताही प्रामाणिक प्रयत्न कधीही फोल जात नाही. जर तुम्हाला मनासारखं यश मिळण्यास विलंब होत असेल तर तो काळ तुम्हाला अधिक प्रगल्भ करण्यासाठी आलेला असतो. व्यवसायात नवीन सौदे करताना किंवा नोकरीत नवीन जबाबदाऱ्या स्वीकारताना थोडी सावधगिरी बाळगा. या काळात तुमची चिकाटीच तुमच्या यशाचा पाया रचणार आहे, त्यामुळे निराशेला आपल्या मनात घर करू देऊ नका. तुमच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर हा महिना नात्यांच्या बाबतीत थोडा संवेदनशील राहण्याची शक्यता आहे. मित्रांसोबत किंवा तुमच्या जोडीदाराशी एखाद्या जुन्या गोष्टीवरून किंवा किरकोळ कारणावरून तणाव निर्माण होऊ शकतो. कन्या राशीचे लोक मुळातच स्पष्टवक्ते असतात, पण कधीकधी तुमचं हेच स्पष्ट बोलणं समोरच्या व्यक्तीला टोचू शकतं. लहान सहान गोष्टींवरून मोठे मतभेद होणार नाहीत याची दक्षता घेणं तुमच्या हातात आहे. कधीकधी शांत राहणं हे वाद घालण्यापेक्षा जास्त प्रभावी असतं. तुमच्या सभोवतालची काही माणसं तुमच्यावर नाराज होऊ शकतात, पण अशा प्रत्येक नाराजीला मनावर लावून घेण्याची गरज नाही. प्रत्येकाचं मत आपण बदलू शकत नाही, त्यामुळे लोकांच्या नाराजीपेक्षा स्वतःच्या कर्तव्यावर लक्ष केंद्रित करणं जास्त हिताचं ठरेल. या धावपळीच्या आणि मानसिक तणावाच्या काळात तुमच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होण्याची दाट शक्यता आहे. सततच्या विचारामुळे किंवा भविष्यातील चिंतेमुळे तुम्हाला निद्रानाशाचा त्रास, अनिद्रा जाणवू शकतो. जेव्हा मन थकलेलं असतं तेव्हा शरीराला सुद्धा थकवा जाणवतो. म्हणूनच स्वतःची काळजी घेणं ही तुमची या महिन्यातील पहिली प्राथमिकता असली पाहिजे. रात्री झोपण्यापूर्वी मोबाईल किंवा गॅझेट्सचा वापर टाळा आणि मनाला शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. आरोग्याच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका, कारण तुमचं शरीर हीच तुमची खरी संपत्ती आहे. या सर्व परिस्थितीवर मात करण्याचा सर्वात प्रभावी मार्ग म्हणजे ध्यानधारणा किंवा मेडिटेशन. ध्यानधारणेचा आधार घेतल्यास तुमच्या मनातील गोंधळ कमी होईल आणि तुम्हाला योग्य निर्णय घेण्याची शक्ती मिळेल. दररोज किमान 15 ते 20 मिनिटे शांत बसून आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. यामुळे केवळ तुमचा मानसिक तणाव कमी होणार नाही, तर तुमची एकाग्रता सुद्धा वाढेल. बुद्धीचा देवता बुध हा तुमच्या राशीचा स्वामी असल्याने जेव्हा तुमचं मन स्थिर असतं तेव्हा तुमची बुद्धी दुपटीने काम करू लागते.
शेवटी हा महिना तुम्हाला बरंच काही शिकवून जाणार आहे. परिस्थिती कितीही कठीण असली तरी तुमच्यातील जिद्द तुम्हाला पुढे घेऊन जाईल. संयम राखा, नात्यांमध्ये गोडवा जपण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःच्या आरोग्याला वेळ द्या. यश नक्कीच तुमच्या पाठीशी येईल, फक्त थोडा वेळ देण्याची गरज आहे. फेब्रुवारीचा हा प्रवास तुमच्यासाठी सुखाचा आणि प्रगतीचा ठरो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या प्रियजनांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.